नमस्कार, माझं यूट्यूबच्या चॅनलचं नाव आहे supriya Deshpande. तर तुम्ही ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करायला विसरू नका. आणि ह्या चॅनलवर मी तुम्हाला वेगवेगळ्या कलाकौशल्य म्हणा किंवा छोट्या छोट्या नवीन गोष्टी काहीतरी, की जसं क्राफ्ट आहे, विणकाम आहे, भरतकाम आहे, खाद्य रेसिपी आहे, किंवा थोडंसं मी तुला वेगवेगळ्या प्रांतातल्या जशा भाषा असतात, कोण गुजराती असेल किंवा कुठली असेल, तर अशा पद्धतीत आपली मायबोली मराठी भाषा जी आहे ती आपल्याला चार चौघात जर कोणाला काही आपल्याला सिक्रेट बोलायचं असेल तर आपण काय करतो, आपल्याला बोलता येत नाही, समोरच्याला पटकन कळत नाही, किंवा आपण जर मराठीतनंच सांगितलं तर ते सहज समोरच्याला कळतं. तर असं न होता आपण एक सिक्रेट भाषा शिकवू शकतो. तर ती भाषा मी तुम्हाला शिकवणार आहे. तुम्हाला जर आवडत असेल, आवडणार असेल तर तसं मला सांगा. तर तुम्ही मला जितक्या तुमच्या कमेंट्स मला मिळतील तितकं मी तुम्हाला त्या भाषा सहजरित्या साध्या सोप्या भाषेत अगदी सहज तुम्हाला बोलता येईल. चार चौघांसमोर कोणाला काही कळणारही नाही की तुम्हाला काय बोलायचं आहे. तर अशा भाषा मी तुम्हाला शिकवेन. तर त्याच्यासाठी नक्कीच मला कमेंट्समध्ये तुमचं येस आलं पाहिजे. जितक्यांचं येस वगैरे येईल त्यांना मी सहज तुम्हाला छान मराठी भाषेतनं सिक्रेट बोलायला शिकवेन. जर असे बाराखडीचे आपले अक्षर आहेत अ आ इ ई, त्याच्यानंतर मुळाक्षरं जी आहेत क ख ग घ, तर त्यातली काही काही अक्षरं अशी आहेत की त्या अक्षरांपासून आपण भाषा बोलू शकतो आणि ती भाषा चार चौघांसमोर सहजरित्या आपण बोलू शकतो. आणि ती भाषा जर तुम्हाला शिकायला मी जर सुरुवात केली तर तुम्हालाही त्यात खूप इंटरेस्ट येईल, खूप आवडेल आणि तुम्ही खरंच वही पुस्तक घेऊन बसाल आणि त्याचा प्रयत्न कराल आणि ते बोलायचाही प्रयत्न कराल. तर अशी भाषा मी तुम्हाला शिकवणार आहे. तर नक्कीच मला कमेंट्समध्ये तसं सांगा, मी तुम्हाला नक्कीच ती भाषा शिकवेन. आणि काही काही छोटी छोटी कलाकौशल्य आहेत जी मला खरंच पहिल्यापासून येतात, क्राफ्ट म्हणा, विणकाम, भरतकाम किंवा आपल्या स्वयंपाकाच्या काही रेसिपीज, खाद्य रेसिपी, उपासाच्या रेसिपी, जमेल तितकं शक्यतो साध्या सोप्या आणि सरळ भाषेत मी तुम्हाला शिकवायचा प्रयत्न करेन. तर तुमच्या कमेंट्स मला लवकर येऊ दे. शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करायला विसरू नका.